नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 1 जुलै 2025 रोजीचा धुळ्यामधील म्हैस बाजार दाखवणार आहे. बऱ्याच दिवसापासून आपण म्हैस बाजारामध्ये नव्हतो, कारण की बाजार हा मागील जो एप्रिल, मे, जून हा महिना बाजारबंदीचा होता. पण तुम्ही आता बघू शकतात, बाजार हा आता इथून 1 जुलैचा आज पहिला बाजार जुलै महिन्यातील. आता बाजार तेजीत येतील. बाजार तुम्हाला बघायला भेटतंय, म्हशी ह्या मोठ्या प्रमाणात येत आहेत. फक्त गिराईक अजून पण थोडं गिराईक कमी आहे, कारण की पाहिजे तशी चाराची अजून उपलब्धता नाही आहे. त्याच्यामुळे अजून पाहिजे तसं कस्टमर नाही आहे. आणि जे शेतकरी आहेत, जुपणी, पेरणी ह्या काही गोष्टी आहेत, आता फवारणी वगैरे त्याच्यासाठी पैसे लागत असतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी आता अजून खरेदी चालू नाही शेतकऱ्यांची. बऱ्यापैकी व्यापारी जो वर्ग आहे तो येणं सुरुवात झालेली आहे. नांदेड, परभणी, त्याच्यानंतर संभाजीनगर असेल किंवा मग अजून तिकडचे हैदराबाद साईडचे जे आता व्यापारी आहे, व्यापारी सुरू झालेले आहेत घेण्यासाठी. बाजाराला अजून शेतकऱ्यांची सुरुवात झालेली नाही आहे. व्यापाऱ्यांचं चालू येणं आणि माल घेणं, बऱ्यापैकी माल आलेला आहे. बाजारात इथून पुढे तेजीत राहतील. आता पूर्ण 12 महिने बाजार तेजीत राहतील. आणि तुम्ही बघू शकतात, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. बऱ्याच लोकांना धुळे माहीत नाही आहे, पण धुळे हा जाफराबादीसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा म्हैस बाजार आहे. हे बघा, असे टोटल आता तुम्हाला दाखवतो. खूप मोठा बाजार आहे. मोबाईलमध्ये थोडा पूर्ण एकाच टाईमला एवढी मोठी फ्रेम कव्हर करता येणार नाही. मोठा बाजार आहे, तरी पण अजून तुम्ही बघू शकता, हा जो पट्टा पूर्ण ओपन दिसतोय ना, ह्या पट्ट्यामध्ये तेजीमध्ये ना गर्दी राहत नाही. अजून तुम्ही थांबा, महिन्यानंतर जो ऑगस्टचा महिना राहील, महिन्यानंतर बऱ्यापैकी परत फुल बाजार भरेला, म्हणजे आपल्याला पण चालायला गर्दी राहणार नाही. म्हणून मी बऱ्यापैकी बाजार कव्हर करत नव्हतो. किमतीचा जर इथे विषय करायचा म्हटलं, तुम्ही बऱ्याच जण कमेंट करता की काकाश भाऊ किमती विचारा. असं किमतीची किंमत काय, किंमत खूप लांबची दाखवतात व्यापारी. तिकडे सौदा चालू आहे, सौदा आपल्याला कळत नाही. लाईव्ह मध्ये असतो, हातामध्ये सौदा असतो, सौदा ओपन करता येत नाही. आता ही जाफराची क्वालिटी बघा, दुसऱ्या वेतामध्ये म्हैस आहे, एक नंबर क्वालिटी आहे. इकडे ही तिसऱ्या चौथ्यामध्ये येऊ शकते, हे दुसऱ्यामध्ये जे बघा पारडी दुसऱ्यामध्ये चालू आहे तिकडे सौदा. क्या बोल रहे इसकी ऑफर?
इसका ऑफर है भैया 2 लाख.
2 लाख.
2 लाख क्या बने.
क्या बने और उसकी क्या है?
इसकी 2 लाख 80.
2 लाख 80. हे बघा, हिची 2 लाख या किमती आहेत.
दोनों से क्या बने?
दोनों 8-8 दिन लेंगे.
8-8 दिन लेंगी अभी.
या बघा, तुम्ही बघू शकतात, एकदम गिर जाफर क्वालिटी आहे, मस्त क्वालिटीची.
दोनों 8-8 दिन लेंगी अभी.
हे बघा, पाट चांगली पारडी आहे.
हे बघा.
अभी क्या बने?
बरोबर चालू आहे तिकडे सौदा चालू आहे. तिकडे एक तिकडे सौदा चालू आहे बघा. इकडे एक सौदा आहे, इकडे एक सौदा आहे.
मॉडल है मॉडल. हाँ.
तर या कधी म्हशींबद्दल जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर म्हैस बाजारात एकदा नक्की भेट द्या. आणि कृपया विनंती आहे, हौशा नवशांनी म्हशींमध्ये उतरू नये. म्हशी हा प्रत्येकाची बसची बात नाही आहे. तुम्ही एक टाइमला शेळी पालनामध्ये उतरू शकता, पण म्हशीमध्ये नाही उतरायचं. लाख दीड लाखाचं धन असतं. ज्याचा अनुभव असेल, ज्याचं घरची शेती असेल त्यानेच उतरावं. नाही तर उगाच कोणी म्हशीमध्ये यायचं काम नाही. म्हशीसाठी म्हैस व्हावं लागतं. आणि जर तुम्हाला एवढंच इंटरेस्ट असेल तर सुरुवातीला छोट्या पारड्या घ्या, पारडींपासून सुरुवात करा, तुम्हालाही समजेल, एक अंदाजा लागेल. पण डायरेक्ट दुधाची म्हशीमध्ये उतरणं कोणीही नवीन माणसाने तर खतरोसे खाली नाही आहे. अशी गंमत आहे. मला अजून पाहिजे तसं आलेलं नाही आहे बघा. क्वालिटी जंगलाचीच क्वालिटी इकडे भुरा शेट आहे. कमी बजेटच्या म्हशी दाखवतो, कमी बजेटच्या म्हशी या तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर ह्या कमी बजेटच्या म्हशी आहेत. किमतीचं तुम्ही इथे येऊनच विचारा किमती, कारण किमती खूप कुठच्या कुठे सांगत असतात. त्याच्यामुळे उगाच सोशल मीडियामुळे परत भाव वाढतात. त्याच्यामुळे किमतीचं लांबचं आहे. आपल्यालाही म्हशींच्या किमतीबद्दल एवढा अंदाजा नाही आहे जेवढा बैलांबाबत आहे आपल्याला, त्याच्यामुळे काही पण नाही सांगायचं. तरी एक विचारू, भैया आपल्या आहेत नाही का? क्या बोल रहे सेठ, बैलों से इधर आ गए तुम? हे बघा, ते घेणार आहेत, पाहत आहे. हे बघा, या कमी बजेटच्या म्हशी तुम्हाला दाखवतो इथं. त्याच्यानंतर तुम्हाला परत मोठ्या बजेटच्या म्हशी दाखवतो. हो, कुठलं गाव? शेवाळा, साखरेकडचं आरावा चिमटा. ठीक आहे. अजून बाजारमध्ये आहे? ठीक आहे, चालेल. मला यायला सुरुवात झालेली आहे. हो सेठ नमस्कार.
नमस्कार.
बहुत दिनों बाद मुलाकात हुई आज.
हाँ, बहुत दिन बाद हो.
हो, अभी हो गया क्या तेजी में बाजार होगा अभी?
अभी है ना ये सब.
हाँ.
चलो.
चल रहा है, चल रहा है. चालू आहे हातामध्ये, हातामध्ये व्यवहार होतो. मालक तिकडे असतो, हे मध्ये व्यवहार करत असतात. किंमत ओपन होऊ द्यावं लागत नाही. आपल्या भागामध्ये हातामध्ये, पण काही भागामध्ये राजस्थानमध्ये ना कानामध्ये सांगतात म्हणे, असं ऐकलंय मी. मी पाहिलेलं नाही पण ऐकलंय फक्त, कानामध्ये सांगतात म्हणे.
जंगलच्या कामाच्या म्हशी सगळ्या. कितने सेट आज एक गाड़ी?
9 भैंसा है.
9 भैंसा है. सब गाभने का बाकी दूध पे?
7 गाभन है, 2 जने ले.
7 गाभन है, 2 जने ले. कितना दूध है इसको?
12 लीटर.
12 लीटर. क्या बोल रहे हैं इसका?
इसके रेट 1.30.
1,30,000. 12 लीटर. वो भी अपनी है उधर की?
नहीं, इधर की सब.
सब इधर की. और एक कहाँ है जनी फिर?
जनरल इधर नहीं है, ला बाजू बांध दिया.
ये इसका क्या बोल रहे पार्टी का?
इन्हें दूध है 12 लीटर.
12 लीटर दूध. क्या बोल रहे इसका?
1.20.
1.20.
इसका 1.60.
एक इसका 1.60.
हाँ,
उसको वो भाई को बोल दो. इसका 1.60. सही है.
1.50.
1.50. गाभन है?
गाभन ये सब.
हाँ, इसका
1.40.
ये जो आप बता रहे कीमत, इसमें से देने की कीमत क्या रहेगी अगर?
પછી ये 20-25 में दे देने के लिए.
1,20,000, 1,25,000 में दे देने का.
25 में.
1.50, 1.40 बोलने का. चलो ठीक है, 20-25 हज़ार का मान रखा जाएगा आपका. जो भी भैंस दिख रही है आपकी इसमें सब वही रेट की क्या? 1 लाख के ऊपर की?
हाँ, 1.20, 25.
हाँ ठीक है. ये बघा,
गाभन है.
एक गाडी आहे, 9 म्हशी आहेत. तर मित्रांनो, भुरा शेट यांची तुम्हाला दावण दाखवली मी. तर भुराबाई काठियावाड का?
काठियावाड़ बगीसरा,
बगीसरा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 99, अमरेली जिल्हा, 99796, तर 99796 आहे त्यांचा नंबर आणि 21926, 99796 21926 त्यांचा नंबर आहे.
अमरेली जिला. जिला.
तुम्ही बघू शकता, हा नंबर आहे. तो आपने खरेदी अमरेली जिल्हे की
जूनागढ़, राजकोट, पोरबंदर.
जुनागढ़, राजकोट, पोरबंदर. अच्छा ठीक. तर चला बघा क्वालिटी. बाजारात खूप कमी व्यापारी आहेत जे मोबाईल नंबर वगैरे सांगत असतात किंवा क्वालिटी दाखवत असतात. तर जर तुम्हाला कोणी मोबाईल नंबर दिला ना तर प्लीज कोणाला उबगवू नका. फक्त जर घ्यायचं असेल तरच कॉल करा, नसेल घ्यायचं तर कॉल करू नका. हे बघा, जातीवंत म्हशी आहे आपण, क्वालिटीच्या म्हशी आहेत. या कच्च्या म्हशी दिसतात थोड्या.
अजून कासे सोडलेले नाहीत त्यांनी. पण जातीच्या म्हशी एकदम जाफरा जातीच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. इकडे बघा, हे बघा, काय वापर आहे, काय किंमत आहे त्यालाही माहिती किंमत, मालक वेगळा आहे. तर ठीक आहे. हे बघा, ब्लॉक वगैरे बसवले खाली, म्हणजे पावसाळ्यात चिखल होणार नाही. फक्त आता याची काळजी पण यांनीच घ्यायला पाहिजे व्यापाऱ्यांनी, जे तर म्हशी बांधतायत. उकरडा आहे तर पावसाळ्यात घाण होऊन जाईल सगळी, तर चालायला जागा नसणार, मग तर ही काळजी घ्यायला पाहिजे यांनीच. आता मार्केट करणं सुविधा चांगली भेटली तर रोड करून दिला आहे. रोडावर आता यांनी म्हशी बांधल्या. असो, यांनी काळजी घ्यायला पाहिजे, व्यवस्थित घाण नको उधायला पाहिजे. या बघा म्हशी. मित्रांनो, किमतीचा विषय असा, आता जसं ज्या पद्धतीने आपण बैल बाजार किंवा बकरी बाजार दाखवतो, प्रत्येकाची किंमत विचारतो. इथे एक एक व्यापाऱ्याकडे 9-9 10-10 म्हशी आहेत आणि बरेच व्यापारी कसा बाजाराचा वार असतो आणि सौदा करण्यामध्ये बिझी असतात, त्याच्यामुळे आपल्याला नंबर वगैरे काही देणार नाही ते आणि किमती वगैरे सांगायला थोडा टाईम नाही. हे बघा, केवढा मोठा मंडप टाकून ठेवला एकदम, म्हशींची सोय. म्हणजे आता हा टाकल्यानंतर काय राहील, इथं पाणी येणार नाही आणि जास्त ओलं राहणार नाही, असं सुकं सुकं राहील सगळं. हो आलो, इकडे व्यवहार चालू आहे, तिकडे व्यवहार चालू आहे, भाऊ बोलवतो आहे. पण आता ते शेतकरी असतील ज्या आपल्याला ओळखत असतील, पण हे व्यापारी व्यवहार दाखवू देत नाही. हे बघा इकडे म्हशी, ही बघा क्वालिटी, इकडे चालू आहे व्यवहार.
हजार का कोई फर्क है? આમાં હું કીધું મેં મારું કઈ ખોટું છે? બીજી વાર આવ્યા ને એટલે આપણે
कुठले तुम्ही?
दैवा.
दहीवाड, मालेगाव दहीवाड. म्हशी घेत आहे का? सौदा चालू आहे.
हा, चालू आहे सर.
घेतली? कोणती घेतली?
चालू 1.40, 1.40 म्हणताय
तिचा चालू आहे.
हिची 1.20ला मागितली, 1.40 सांगताय.
1.20ला मागितली ती, 1.40 सांगतो.
आता जणी दुधाचं काही गॅरंटी नसणार.
नाही, दुधाचा काही विषय नाही, चिकच आहे ती.
ठीक आहे. बरं, अजून कोणती घेतली?
हेच चालू आहे तिकडे पाहिलं आम्ही.
इकडे चालू आहे ती 1.70 म्हणून राहिले, 1.20ला मागितली ती.
1.20ला मागितली, 1.70 म्हणताय बाबू.
हा.
मित्रांनो, 1.20ला मागितली, 1.70 म्हणताय ते. लय अंतर आहे अजून.
हा, एक तीसच्या अंदर बस.
1.30च्या अंतर सोडून देईल. लय अंतर व्यवहार होतो हा.
सुरुवातीला काय सांगितलं
सुरुवातीला आम्हाला 1.80.
1.80 सांगितलं होतं. आता 1.70वर जाऊ.
नाही, 1.40वर आला.
आला का? 1.40वर आला का? ठीक आहे.
काय?
जोडा जोडा जाईल आता. आपल्यावर मागून राहील बसी रे येणार रोख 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 रोख.
रोखतो का आपण बी रोखतो.
तेव्हा नाही दिला तेव्हा होऊन जाणार तुम्हाला. थांबा थांबा.
असं सौदा करत असतो हं?
झाला व्यवहार.
झाला. आपण घेतले, त्यांनी घेतले?
त्यांनी जोडा घेऊन टाकला. 1.32ला गेले.
1.32ला गेली.
एक 1.10ला येईल.
1.10ला गेली. मित्रांनो, आता शिजवलं कोणी, खाल्लं कोणी, असं दोन सौदे होते त्याच्यावरती. दुसरा जोडा घेतला. एक तुम्ही एक घेत होते ना? झाला झाला सौदा. 1.32ची झाली आणि 1.10ची झाली.
अंदर बांध के थोड़ा चारा खिला, अभी दूध निकाल देंगे.